राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी आपल्याला एक महत्त्वाची एक प्रणाली दिली आहे, ती आहे सायंकाळची प्रार्थना. आपल्या सेवा मंडळाचा महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा कार्यक्रम आहे, दैनंदिन कार्यक्रम आहे. ही प्रार्थना का दिली असेल महाराजांनी, याच्या मागचा उद्देश काय आहे? महाराजांनी गावाकरता लिहिली गीता, नाव आहे ग्रामगीता. एका भजनातही लिहितात महाराज, चलचल आपल्या गावाला, राहू नको रे शहराला, अन्न नाही तर मरशी उपाशी आहे. एकीकडे महाराज गावाकडे चला म्हणतात आणि जर गावामधील लोक जात, धर्म, पंथ, संप्रदायाच्या नावाखाली अलग अलग असेल, विभागल्या गेले असेल, तर त्या गावात शांती कशी मिळणार, त्या गावाचा विकास कसा होणार? आणि मग अशा गावाचा विकासच होणार नाही, शांती राहणार नाही, एकतेने काम करणार नाही, तर अशा गावात कोण जाऊन राहणार? म्हणून गावाचं उन्नयन झालं पाहिजे, गावाचं महत्त्व वाढलं पाहिजे, गावाकडे लोक गेले पाहिजे. याकरता गावातील लोक चांगले झाले पाहिजे. लोक चांगले होण्याकरता काय झालं पाहिजे? तर गावातलं घर चांगलं झालं पाहिजे, घरातला माणूस चांगला झाला पाहिजे. आणि तो व्यक्ती प्रार्थनेच्या माध्यमातून एकत्र बांधल्या गेला पाहिजे. जसं गवताची पेंडी बांधतात आणि त्या प्रकारे नंतर आपल्या गावातली शेती करणारी आई डोक्यावरती पेंडी घेऊन जाते. मोकळं गवत नेणं शक्य नाही, पण गवताची पेंडी जेव्हा बांधते तेव्हा डोक्याला सहज डोक्यावरून नेता येते. एकत्रित लोक एकत्र येतात, सामुदायिक विचाराने एकत्र येतात, तेव्हा त्या गावाचा विकास होतो. एखाद्या नेत्याला तुम्ही वैयक्तिक मागणी करा, तो अजिबात मागणी मंजूर करत नाही. तो हा विचार करतो की हा एकट्याची मागणी आहे, एकाचीच डिमांड आहे. पण जेव्हा सामूहिकतेने जेव्हा मागणी करतो की आमच्या गावाला रस्ता पाहिजे, आमच्या गावाला वीज पाहिजे, आमच्या गावाला नळ पाहिजे, सामूहिकतेने जा, पन्नास लोक जा, शंभर लोक जा, नेता तयार होतो, तुमची मागणी मंजूर होते. सामुदायिक प्रार्थना तत्वच हे आहे. आणि म्हणून महाराजांनी म्हटलं आहे, ग्राम लोकसुधारणेचे विद्यालय, लोकांमध्ये सुधारणा झाली पाहिजे. आपण कसं बसायचं, शिस्तीत लोक बसलेले आहेत, मुलं शिस्तीत बसलेले आहेत, भगिनी शिस्तीत बसलेले आहेत. शिस्त, शांतता, गांभीर्य हे आपल्याला शिकायचं आहे प्रार्थनेत. काही गोष्टी मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. प्रार्थना सुरू असताना भजनांचा जो आवाज आहे, हार्मोनियमचा, तबल्याचा आवाज हा जास्त यायला नको, अगदी कमी आवाज यायला पाहिजे. लोकांचा प्रार्थनेतल्या शब्दांचा आवाज यायला पाहिजे. आणि तबला आहे, हार्मोनियम आहे, टाळ आहे, याचा आवाज कमी यायला हवा. होतं असं अनेक ठिकाणी वाद्यवादकाला वाटते का मी तबलजी आहो, मी काऊन वाजवू, दन दन ठोकणं सुरू असते. त्यामुळे ते काय म्हणजे त्या धीर गंभीरता आली पाहिजे. हे महत्वाचे नियम आहेत. हे नियम आपण पाळले गेले तर तुम्हाला प्रार्थनेचा इफेक्ट मिळतो. डॉक्टर जर सांगतो आपल्याला, हा साहेब गोळी घे, सकाळी हे घे, संध्याकाळी हे घे, आणि सकाळच्या वेळेत असं टॉनिक घे, त्याला नियम सांगितले गेले आहेत. डॉक्टर जर सांगतात तशाच प्रकारे प्रार्थनेचे नियम आहेत. जर तुम्हाला आत्मिक उन्नती जर करायची असेल तर प्रार्थनेचे नियम पाळायला पाहिजे. गावामध्ये महाराजांनी काय सांगितलंय की प्रार्थना हे गावाचे धन समजतो असे म्हटलंय. धन कसं राहील? गावातले लोक जेव्हा एकत्र येईल तर गावामध्ये भांडण नाही होणार. जर लोक अलग अलग असले तर ते भांडण करतील, दारू पितील, दारू पिऊन झगडे करतील, पोलिसात केसेस जाईल. गावातलं धन कुठं चाललं? पोलीस स्टेशनला चाललं. प्रार्थना हे गावाचे धन समजतो, हा त्याचा अर्थ आहे. आणि महाराजांनी सांगितलं, हम हो पुजारी तत्व के गुरुदेव के आदेश. तुम्ही आम्ही आज आहो उद्या राहणार नाही, पण तत्व कायम राहणार आहे. बिल्डिंगा होतात, पडतात, नव्या बांधल्या जातात, माणसं येतात जातात, परंतु तत्व जे आहे, फिलॉसॉफी आहे, तत्व मंडळाची जी फिलॉसॉफी आहे, तत्वज्ञान आहे, हे कधीच बदलत नाही. म्हणून हम हो पुजारी तत्व की तत्वाने आपण एकत्र आलो पाहिजे, एकत्र चाललो पाहिजे. घरामध्ये नवरा बायको जेव्हा संसार करतात आणि दोघात जर एक मत नसेल, त्या घरात भांडण रोज असते. ऐकत नाही, मायेचं ऐकत नाही, आणि थोडेसे मोठे झाले का बापाले झोडतात, असं आपण पेपरला सुद्धा वाचलेलं आहे. आणि म्हणून दोघांनी एकत्र यावं, तत्वाने एकत्र यावं, संस्काराने एकत्र यावं आणि मुलांवर चांगले संस्कार जावे. आणि हे महत्वाचं आहे. दो मिल गए दुनिया बनी, जिनसे बनता है संसार. संसाराची काय व्याख्या सांगितली आहे? पती आणि पत्नी एकत्र आली का संसार सुरू होतो. दो मिल गए दुनिया बनी, जिनसे बनता है संसार, और संसार के लिए चाहिए संस्कार. संस्कार हा कुठे दुकानात मिळत नाही, रेडीमेड मिळत नाही, डब्यात मिळत नाही. गेलो दुकानामध्ये एक किलो संस्कार घेऊन आला, एक एक चमच सगळ्या पोराला पाजून टाकला, झोपून गेलो, असं होत नाही. तर तुम्हाला आईला, वडिलाला, आजोबाला आपल्या नातराला घेऊन बसावं लागेल या पद्धतीने. या ठिकाणी फार छान आज मुलींनी प्रार्थनेचे जे गायन केलं, प्रार्थनाष्टक म्हटलं, खरोखर अभिनंदनीय आहे. कुठलं मंडळ माहीत नाही, पण चांगली मुलं तयार आहेत आणि अशी जी मुलं घडली निश्चितपणे गाव घडेल, राष्ट्र घडेल आणि हा विचार जगामध्ये पोहोचेल. जगामध्ये जेव्हा जातीवरून आणि धर्मावरून जेव्हा भांडण होते ना, त्या सरकार परिपत्रक काढते, आता एकत्र येऊन आपण प्रार्थना करूया आणि एकत्र येऊन एकतेचा विचार करूया, सरकार पत्र. आणि म्हणून हा विचार महाराजांनी सेवा मंडळाच्या माध्यमातून आताच्या नाही, याचा सत्तर वर्षापासूनच दिलेला आहे, आपल्या जिल्ह्यात दिलेला. आणि आजचा गैर प्रार्थनेच्या माध्यमातून गावागावामध्ये एक लोक लोकसंस्कृती, ग्रामसंस्कृती टिकून आहे. आपला देश हा संतांचा देश आहे आणि संतांच्या संतांनी सांगितलं, सायंकाळी दिवा लावल्यानंतर आपण उदबत्ती लावतो, दिवा लावतो, आपण नमस्कार करतो ईश्वराला. ही आपली संस्कृती आहे आपल्या देशाची. आणि म्हणून ही जी लोकसंस्कृती, ही ग्रामसंस्कृती भारताची, ही टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे प्रार्थना करूया. मी प्रार्थनेच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती करतो की ज्या ज्या गावात प्रार्थना नसेल त्या त्या गावी तुम्ही प्रार्थना सुरू करून त्या त्या गावामध्ये प्रार्थनेचा दीप उजळून टाका तुमच्या हाताने, तुमच्या माध्यमातून. तुमच्या हातून फार मोठं काम, मानवतेचं काम होईल, एवढी शक्ती या प्रार्थनेमध्ये आहे. प्रार्थनेच्या निमित्ताने मला बोलण्याची संधी गुरुदेव सेवा मंडळ इंदिरानगर शाखेने दिली, त्याबद्दल शाखेला मी धन्यवाद देतो. येथेच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.